वर्षांपूर्वी भारत मसाले आणि कापडामुळे जगभर प्रसिद्ध होता. युरोपातील व्यापाऱ्यांची नजर भारतावर होती. भारताच्या किनाऱ्यावर पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि इंग्रज अशी युरोपीय जहाजे येऊन धडकली. ही एक नव्या युगाची सुरुवात होती. व्यापाराच्या स्पर्धेत शेवटी इंग्रज वरचढ ठरले आणि हळूहळू त्यांनी आपले वर्चस्व निर्माण केले. इंग्रजांना भारतावर पूर्ण वर्चस्व मिळवण्यासाठी मराठ्यांसारख्या स्थानिक सत्तांना पराभूत करावे लागले. रघुनाथरावाने इंग्रजांची मदत मागितली आणि त्यातून इंग्रज मराठ्यांच्या राजकारणात शिरले. सन सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये लॉर्ड वेल्सलीने तैनाती फौज ही योजना सुरू केली. दिसायला संरक्षण, पण प्रत्यक्षात राज्याचे स्वातंत्र्य हिरावणारी योजना. या करारामुळे भारतीय सत्ताधीश इंग्रजांच्या फौजेवर अवलंबून राहिले, आर्थिक स्वातंत्र्य गमावले आणि परराष्ट्र धोरण इंग्रजांच्या हातात गेले. ब्रिटिशांनी भारतात नवीन प्रशासन प्रणाली तयार केली. नोकरशाही, लष्कर, पोलीस आणि न्यायव्यवस्था हे आधारस्तंभ होते. लॉर्ड कॉर्नवॉलिसने नोकरशाही तयार केली, I C S परीक्षा सुरू केली आणि इंग्रजांचे नियंत्रण आणखी मजबूत केले. इंग्रजांच्या आर्थिक धोरणामुळे भारतीय शेतकरी आणि कारागीर उद्ध्वस्त झाले. जमीन महसूल पद्धतीने शेतकरी कर्जबाजारी झाले. शेतकऱ्यांना कापूस, नीळ, तंबाखू, चहा अशी नगदी पिके घेण्यास भाग पाडले गेले. त्यामुळे अन्नधान्य टंचाई निर्माण झाली. भारतीय कारागिरांचे उद्योग इंग्रजांच्या वस्त्र उद्योगामुळे नष्ट झाले. लाखो कारागीर बेरोजगार झाले. सतीबंधी कायदा आणि विधवा पुनर्विवाह कायदा हे समाज सुधारणेचे प्रयत्न इंग्रजांच्या कारकिर्दीत झाले. सन अठराशे पस्तीसमध्ये इंग्रजी शिक्षणाची सुरुवात झाली. भारतीय तरुणांमध्ये स्वातंत्र्य, लोकशाही आणि राष्ट्रवादाच्या संकल्पना रुजल्या. रेल्वे, टपाल व्यवस्था यांसारख्या पायाभूत सुविधा निर्माण केल्या. पहिला रेल्वे मार्ग अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ठाणे सुरू झाला. ब्रिटिशांनी भारताचे आर्थिक शोषण केले, पण नकळतपणे त्यांनी आधुनिक भारताचा पाया घातला. ब्रिटिश राजवटीने भारताला दुहेरी वारसा दिला. एका बाजूला शोषणाने पोखरलेला देश, तर दुसऱ्या बाजूला आधुनिक भारत आणि राष्ट्रवादाची संकल्पना.
नमस्कार. जरा विचार करा, एक परदेशी कंपनी फक्त व्यापारासाठी म्हणून कुठल्या तरी देशात येते आणि बघता बघता काही वर्षांतच ती अख्ख्या देशावर राज्य करायला लागते. आता ही काही काल्पनिक गोष्ट नाहीये, हा आपल्या भारताचा इतिहास आहे. तर आज आपण ईस्ट इंडिया कंपनीच्या याच अविश्वसनीय प्रवासाचा मागोवा घेणार आहोत. म्हणजे व्यापारापासून ते थेट सत्तेपर्यंतचा त्यांचा हा प्रवास कसा होता ते आपण पाहूया. पण मग प्रश्न पडतोच की एक कंपनी, फक्त एक व्यापारी कंपनी, अख्ख्या देशावर राज्य कसं काय करू शकते? हेच ते मोठं ऐतिहासिक कोडं आहे जे आज आपण उलगडणार आहोत. आता बघा, सुरुवातीला काही ब्रिटिश एकटेच नव्हते. पोर्तुगीज आले, मग डच आले, फ्रेंच आले. या सगळ्या युरोपीय सत्तांची नजर भारताच्या या श्रीमंत बाजारपेठेवर होती. म्हणजे अक्षरशः एक शर्यतच लागली होती, ज्यात प्रत्येकजण दुसऱ्याला मागे टाकायच्या तयारीत होता.
तर मग एवढ्या सगळ्या स्पर्धेत ब्रिटिश पुढे कसे काय आले? त्यांनी फक्त त्यांच्या युरोपीय स्पर्धकांनाच नाही, तर इथल्या बलाढ्य सत्ताधीशांना सुद्धा कसं काय हरवलं? चला पाहूया काय होती त्यांची ही विजयाची योजना. खरं सांगायचं तर ब्रिटिशांची सगळ्यात मोठी ताकद होती संधी ओळखण्याची. बघा, पेशवे माधवरावांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्यात आपापसातच वाद सुरू झाले. ब्रिटिशांनी बरोबर हीच संधी साधली. त्यांनी काय केलं तर रघुनाथरावांना पेशवेपदासाठी पाठिंबा दिला आणि मोठ्या हुशारीने मराठ्यांच्या राजकारणात आपला पाय रोवला. आणि त्यांच्या राजकीय शस्त्रागारातलं सगळ्यात घातक शस्त्र होतं तैनाती फौज. आता वरवर पाहिलं ना तर ही एक संरक्षण योजना वाटायची. म्हणजे कसं, भारतीय राजांना लष्करी मदतीचं वचन दिलं जायचं, पण ह्या मदतीमागे एक मोठी छुपी किंमत होती जी त्यांना चुकवावी लागणार होती. हा असा एक सापळा होता जो मुळात अयशस्वी होण्यासाठीच बनवला होता. बघा, पहिली पायरी संरक्षणाचा आमिष दाखवायचं. दुसरी पायरी, त्या लष्कराच्या देखभालीसाठी एवढी मोठी रक्कम मागायची की ती देणंच शक्य होणार नाही. आणि मग तिसरी पायरी, जेव्हा राजा ते पैसे देऊ शकणार नाही तेव्हा त्याचा प्रदेशच हडप करायचा. म्हणजे ही कुठलीही भागीदारी नव्हती, हा एक थंड डोक्याने आखलेला डाव होता. आणि ह्याच सगळ्या धूर्त डावपेचांचा परिणाम म्हणजे साल होतं अठराशे अठरा. या वर्षापर्यंत मराठ्यांसारख्या मोठ्या सत्तेला हरवून ब्रिटिशांनी भारताच्या बहुतांश भागावर आपलं वर्चस्व स्थापन केलं होतं. हा तोच क्षण होता जेव्हा व्यापारासाठी तराजू घेऊन आलेले व्यापारी आता तलवार घेऊन राज्यकर्ते बनले होते. आता बघा, प्रदेश जिंकणं एक गोष्ट होती, पण तो टिकवून ठेवणं हे त्याहूनही मोठं आव्हान होतं. एवढ्या मोठ्या आणि विविधतेने नटलेल्या देशावर नियंत्रण ठेवायचं तरी कसं? तर यावर ब्रिटिशांचं उत्तर होतं एक मजबूत प्रशासकीय यंत्रणा, ज्याला ते म्हणायचे पोलादी चौकट. आणि या पोलादी चौकटीचे चार मुख्य खांब होते. पहिला, प्रशासन चालवण्यासाठी एक कार्यक्षम लोकरशाही. दुसरा, संरक्षणासाठी एक ताकदवान लष्कर. तिसरा, लोकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस दल. आणि चौथा, आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी स्वतःची न्यायव्यवस्था. याच चार खांबांवर ब्रिटिश साम्राज्याची भली मोठी इमारत उभी राहिली. या प्रशासकीय व्यवस्थेला एक व्यावसायिक रूप दिलं ते लॉर्ड कॉर्नवॉलिसने. त्याने पाहिलं की कंपनीचे अधिकारी खाजगी व्यापार करून खूप भ्रष्टाचार करत आहेत, म्हणून त्याने सगळ्यात आधी त्यावर बंदी घातली आणि त्याऐवजी भारतीय मुलकी सेवा म्हणजे I C S सारख्या स्पर्धा परीक्षा सुरू केल्या, जेणेकरून हुशार आणि पात्र प्रशासकांची निवड होऊ शकेल. त्याचबरोबर त्यांनी भारतात एक अगदी नवीन कायदेशीर संकल्पना आणली आणि ती होती कायद्यापुढे समानता. याचा सरळ सरळ अर्थ होता की कोणी राजा असो किंवा रंक, कायदा सगळ्यांसाठी एकच असणार. ही गोष्ट त्या काळातल्या भारतीय समाजासाठी खूपच क्रांतिकारक होती, कारण आपल्याकडे जाती आणि धर्मानुसार वेगवेगळे कायदे होते.
पण हा आदर्श फक्त कागदावरच होता. प्रत्यक्षात चित्र खूप वेगळं होतं. कसं? तर युरोपियन लोकांसाठी वेगळी आणि त्यांच्या बाजूने निकाल देणारी न्यायालयं होती आणि सामान्य भारतीयांसाठी न्याय मिळवणं म्हणजे एकतर प्रचंड महागडं आणि दुसरं म्हणजे कधीही न संपणारं काम होतं. खटले वर्षानुवर्षे चालायचे. त्यामुळे कायद्यापुढे समानता ही गोष्ट भारतीयांसाठी फक्त एक पोकळ आश्वासनच राहिली.
बरं, आता प्रशासनानंतर वळूया आर्थिक बाबींकडे. ब्रिटिशांनी भारताच्या अर्थव्यवस्थेची अशी काही फेरमांडणी केली की इथली संपत्ती थेट इंग्लंडच्या तिजोरीत जायला लागली. आता हे त्यांनी नेमकं कसं केलं ते बघूया.
त्यांनी केलेला सगळ्यात मोठा आणि खरं तर सगळ्यात विनाशकारी बदल होता तो म्हणजे जमीन महसुलाच्या पद्धतीत. बघा, आधी कसं होतं, शेतकरी आपल्या उत्पन्नातल्या काही हिस्सा सरकारला द्यायचा, म्हणजे पीक आलं तर कर, नाही आलं तर नाही. पण ब्रिटिशांनी हे सगळं बदललं. त्यांनी एका ठरलेल्या तारखेला ठरलेली रक्कम, तीही रोख स्वरूपात भरणं बंधनकारक केलं, मग पीक येवो किंवा न येवो. याचा परिणाम काय झाला? शेतकरी सावकारांच्या कर्जाच्या खाईत लोटले गेले आणि हळूहळू आपल्याच जमिनीवर मजूर म्हणून काम करायला लागले.
आणि ते फक्त एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी शेतीचं व्यापारीकरण केलं. म्हणजे काय, तर शेतकऱ्यांना गहू, तांदळासारखी अन्नधान्याची पिकं घेण्याऐवजी कापूस, नीळ, चहा यांसारखी नगदी पिकं घेण्यासाठी भाग पाडलं. का? कारण हा सगळा कच्चा माल इंग्लंडमधल्या कारखान्यांना हवा होता. सोप्या भाषेत सांगायचं तर भारताची शेती आता भारतीयांचं पोट भरण्यासाठी नाही, तर इंग्लंडच्या कारखान्यांसाठी राबत होती.
त्यांच्या व्यापाराची धोरणं तर अजूनच एकतर्फी होती. म्हणजे बघा, भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर प्रचंड कर लावला जायचा. त्यामुळे आपला माल तिथे महाग व्हायचा आणि विकलाच जायचा नाही. आणि याच्या अगदी उलट इंग्लंडमधून येणाऱ्या मालावर भारतात जवळजवळ काहीच कर नव्हता. याचा परिणाम, आपल्या बाजारपेठा इंग्लंडच्या स्वस्त मालाने भरून गेल्या आणि इथले आपले पारंपरिक उद्योगधंदे आणि कारागीर पूर्णपणे उद्ध्वस्त झाले.
ब्रिटिशांनी फक्त भारताची अर्थव्यवस्थाच बदलली नाही, तर इथल्या समाज आणि संस्कृतीवरही त्यांनी खूप खोलवर परिणाम केला. आणि हा जो वारसा आहे ना, तो खूप गुंतागुंतीचा आहे. म्हणजे तो एकाच वेळी सुधारणेचा पण आहे आणि नियंत्रणाचा पण आहे.
उदाहरणार्थ, साल होतं अठराशे एकोणतीस. हे वर्ष भारतीय सामाजिक इतिहासात खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण याच वर्षी गव्हर्नर जनरल लॉर्ड विल्यम बेंटिंकने राजा राममोहन रॉय यांच्यासारख्या समाजसुधारकांच्या पाठिंब्याने सतीप्रथेसारख्या अमानुष रूढीवर कायद्याने बंदी आणली.
आणि मग यानंतर पुढचे एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं ते अठराशे छप्पन्नमध्ये. लॉर्ड डलहौसीने ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्यासारख्या सुधारकांच्या प्रयत्नांना पाठिंबा दिला आणि विधवा पुनर्विवाहाचा कायदा केला. या दोन्ही सुधारणांमुळे भारतीय समाजाला एक नवी दिशा मिळाली हे नक्की. पण मग प्रश्न येतो की इंग्रजी शिक्षण सुरू करण्यामागे त्यांचा हेतू काय होता? याचं उत्तर लॉर्ड मॅकॉलेच्या या प्रसिद्ध वाक्यातच दडलेलं आहे.
त्याला एक असा भारतीय वर्ग तयार करायचा होता, जो रक्ताने आणि रंगाने तर भारतीय असेल, पण त्याचे विचार, त्याच्या आवडीनिवडी, त्याची बुद्धी सगळं काही इंग्रजी असेल. थोडक्यात, ब्रिटिश साम्राज्यासाठी काम करणारा एक निष्ठावान सेवक. आणि या शिक्षणाचा प्रसार मग हळूहळू होत गेला. पण गंमत बघा, यात एक मोठा विरोधाभास होता. ज्या इंग्रजी शिक्षणाचा वापर ब्रिटिशांना भारतीयांवर नियंत्रण ठेवण्यासाठी करायचा होता, त्याच शिक्षणाने भारतीयांना लोकशाही, स्वातंत्र्य आणि राष्ट्रवाद यांसारख्या पाश्चात्य कल्पनांची ओळख करून दिली. म्हणजे ब्रिटिशांनी जे बी पेरलं होतं, त्यातूनच त्यांच्या विरोधात क्रांतीचं रोप उगवलं. तर मग शेवटी प्रश्न तोच उरतो की ब्रिटिश राजवटीचा खरा वारसा नक्की काय आहे? एका बाजूला दिसतं आधुनिक प्रशासन, रेल्वे, काही सामाजिक सुधारणा, तर दुसऱ्या बाजूला दिसतं भारताचं प्रचंड आर्थिक शोषण आणि राजकीय गुलामगिरी. मग हा वारसा प्रगतीचा म्हणायचा की पराधीनतेचा? या एका प्रश्नाचं उत्तर आजही अनेक इतिहासकार शोधत आहेत आणि यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.